नको, कान नको ओढवाड करू. कान नको ओढू म्हणा दादा, कान नको ओढू.
लावू का मी हात?
<laughs> ती माझ्याजवळ येते, माझ्याजवळ येते ती. ती लाडात आली, ती जास्तीची लाडात आली ती.
मला टोचत होती आता.
खाजवायचंय तिला. नाही, बिलकुल नाही, मी नाही करणार आहे लाडू. मम्मी, अंगाला नको खेटू. तो मग तुला पकडेल तर मग तुझ्या जीवावर येईल. नको रे स्वयं, कसा त्रास नाही देऊ. हो, नको स्वयं. लाडात आली ती जास्तीची. अरे, तिकडे पडून जाईल दादा.
नेल पेंट काढायची.
नेल पेंट लावून द्यायचं का तिला नखांना? पडून जाईल हा तिकडे, छोटीशीच जागा आहे ती.
छोटे छोटे दुसरे कलरचे डोळे. मेरी बिल्ली काली पीली बोलू.
तिला बहुतेक पिल्लू होणार असेल असं वाटत आहे.
ती पोयम बोलू का?
हा, मग.
मेरी बिल्ली काली पीली हो गई, वो पानी से गीली, गीली होकर लगी चीख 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 कर आंखें भीगी. मैंने बोला कुछ तो उसी
थोडी जोरात बोल म्हणजे ऐकू येईल. मोठ्याने बोलायचं ना.
बोलू मग?
तिथे उभी राहा ना मग म्हण, म्हणजे दोघी पण येईल तुम्ही. <laughs> हा.
मेरी बिल्ली काली पीली हो गई, वो पानी से गीली, गीली होकर लगी चीखने, चीख चीख कर आंखें भीगने. मैंने बोला कुछ तो सीख, बिना रुमाल के कभी न चीख.
रुमालने शिंकायचं म्हणते गो तुला स्वया म्हणत आहे. नको स्वया, अंग तिकडून तोल गेला तर पडून जाईल रे ती.
नाही पडत.
पण नको वाटेला जाऊ ना विनाकारण कशाला. नको ना स्वया.
अरे, ती ते नाही पूछते.
पण ते आहे केवढी ते जागा, तू कशाला उगाच राहते? बसू दे, बसली आहे ती.
मोठी. आपण दोघं हात लावायचा. तू लाव एक, मी लावते. नाही, तू लाव एक.
तो नाही घाबरत. तू किती घाबरगुंडी आहे.
मोठी बिल्ली काली.
बसली पाय कशी मस्त आता.
हे तर बघ. बिल्ली काली.
हा, चिमकुडे नको काढशील आणि ओढ वाढ नको करू. तिचं शेपूट पण नाही ओढायचं. ती बघ लाडात आली तर बघ शेपूट बघ कशी हलवते ती. लाडात आली ती.
हा, अजून तिला काटे आहे.
काटे नाही, ते नख आहे.
हे इथं केस आहे ना.
अंगाला नको लावू हात.
नाही. हा.
स्वयाने पेंटिंग केली. मस्त मस्त सुन.
हे एक मी केली, हे दोन्ही मी केली, हे दोन्ही मम्मीने केली,
हे डुग्यानी केली ग्रीन.
हे डुग्गूने केली. मम्मी लत बघ.
तिला काय झालं नाकाला? नको रे.
कसे कसे डोळे आहे, कसे कसे डोळे, एक लाल एक पिवळा.
ती मोबाईलला घाबरते काय?
अजून ती काय मोबाईलला खिचत होती ना.
उभी राह. हा, ती छोटी, तिला मोबाईल जास्त आवडायचा. बिचारी नाही राहिली आता. ती नाही का एक ती वारली ना.
बोक्या वे की
मांजर आहे ती, मांजर.
बोक्या वे की मांजर वे?
मांजर आहे ती. तू नाव काय ठेवलं होतं हिचं?
मैना मैना.
<laughs> आणि तुलाच माहिती नाही का बोके आहे की मांजर आहे तर?
म्याव करताय म्याव.
तुझ्यासारखीच आहे ती, है ना?
मी मांजर, मी मांजर.
तू माझी मांजर आहे आणि ती याची मांजर आहे, डुकूची.
अजून नाही, माझी छोटी मांजर वे ही तर दीदी. मी तुझी मांजर, माझी ती छोटी मांजर मनी माऊ.
हम्म. ती नाही आहे आता, छोटीवाली नाही आहे.
मनी माऊ तर माझी, ती मला खूप आवडते. आता माझी ती मनी माऊ झाली.
चल चल चल, बसू दे तिला, चल. हम्म.
ती आता माझी मनी माऊ.